नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नवरात्री स्पेशल उपवासासाठी वरईचा भात आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी बनवत आहे. सुरुवातीला आपण शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे मी सुक्या खोबरं असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी ओलं खोबरं घेतलं तरी चालू शकेल. इथे मी एक मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घेऊ शकता. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला आले खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. पाव चमचा जिरे घेतलेले आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे पाणी न टाकता बारीक करून घेऊया. इथे बघू शकता, खोबरं हिरवी मिरची आपण बारीक करून घेतलेलं आहे. पाणी न टाकता वाटलं म्हणजे व्यवस्थित खोबरं बारीक होतं. आता इथे मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत. आता हा कूट आहे तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतत आहे. तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता हेही आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया. इथे बघू शकता, छान असं मिक्सरला याची सर्व पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपण उपवासाची शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तेल ओतत आहे. तुम्ही उपवासाला जे तेल वापरता ते वापरू शकता. आणि इथे मी पाव चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे खात नसाल उपवासाला नाही टाकलं तरी चालेल. इथे मी पाव चमचा जिरे टाकत आहे. जिरे चांगले फुलून द्यायचे आहे, म्हणजे आमटीमध्ये त्याची छान असा खमंग वास येतो. इथे बघू शकता, जिरे आहे ते चांगले फुलायला लागलेले आहे. आणि तुम्ही जर कढीपत्ता कोथिंबीर खात असाल तर आत्ताच तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला खात नाहीत, त्याच्यामुळे मी टाकत नाहीये. आता इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर प्लेन अशी लाल मिरची पावडर आहे, याच्यामध्ये काहीही मिक्स नाही आहे. तर आता ही मिरची पावडर टाकून घेते. ही मिरची पावडर आहे ती अजिबात तिखट नाही आणि याच्यामध्ये अजिबात काहीही मिक्स केलेलं नाही, उपवासाला चालू शकते. मिरची पावडर ही चांगली परतलेली आहे. आता जे हे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. ज्यामध्ये आपण बारीक केलेलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी थोडंसं पाणी ओतून मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा चिरून घेतलेला आहे. अगदी अशा लहान फोडी केलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी बटाटा उकडूनही घेऊ शकता.
बटाटा लहान लहान साईजमध्ये कट करून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्या बटाट्याच्या फोडी आपण या आमटीमध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. टाकलं की असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे आणि असं पाहायचं आहे. तुम्हाला जर आमटी आहे ती घट्ट वाटली तर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला परफेक्ट अशी आमटी वाटत असेल तर पाणी ॲड नाही केलं तरी चालू शकते. आता इथे मला ही आमटी आहे ती थोडीशी घट्टच वाटत आहे, तर मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. मी याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण तर आपल्याला बटाटा शिजण्यासाठीही थोडंसं पाणी लागणार आहे. आणि ही शेंगदाण्याची उपवासाची आमटी असते ती थोडीशी पातळच असते. त्याला गॅस फुल करून याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम आहे ती कमी करत आहे आणि याच्यावरती झाकून ठेवणार आहे. बटाटा शिजेपर्यंत असंच कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. बघू शकताय उपवासाची शेंगदाण्याची आमटी किती छान दिसत आहे. आता आपण याच्यातले जे बटाटे टाकलेले आहे ते शिजले आहेत का ते चेक करून पाहूया. इथे बघू शकता अगदी मऊसूत असे बटाटे चांगले शिजलेले आहेत. आपली उपवासाची शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. ही शेंगदाण्याची आमटी आहे ती 2 व्यक्तीसाठी पुरेशी आहे. आता मी वरईचा किंवा भगरीचा भात बनवून घेणार आहे. काही ठिकाणी वरई म्हटलं जातं तर काही ठिकाणी भगर म्हटलं जातं. तर इथे मी 1 वाटी वरई घेतलेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेते. वरई चांगली निवडून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून वरई चांगली धुवून घेऊया, म्हणजे वरईमध्ये जी धूळ वगैरे असते ती निघून जाते. असं हलक्या हाताने हलवून वरई चांगली धुवून घ्यायची आहे. इथे बघू शकता हे पाणी आहे ते पांढरं झालेलं आहे. या वरईतली घाण आहे ती पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. आता हे पाणी ओतून देते. इथे बघू शकता वरईतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण वरईचा किंवा भगरीचा भात बनवून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता 1 चमचा भरून तूप याच्यामध्ये टाकते. तुम्हाला जर तूप टाकायचं नसेल तेल टाकलं तरी चालू शकेल. इथे मी अर्धा छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. इथे बघू शकता जिरे अगदी चांगलं फुललेलं आहे. जिरे फुलले की आपण ही धुवून घेतलेली वरई किंवा भगर आहे ती या तुपामध्ये टाकायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे. आता ही वरई आहे ही या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. वरई अशी तुपामध्ये परतली म्हणजे चांगली फुगली जाते आणि अगदी असा पांढरा शुभ्र वरईचा किंवा भगरीचा भात तयार होतो. 2 ते 3 मिनिट वरई तुपामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. इथे बघू शकता अगदी अशी फुललेली आहे आणि मोकळी सुटसुटीत दिसत आहे. अशा पद्धतीने वरई चांगली फुलली जाते. आता आपल्याला याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी ओतायचं आहे. तर ज्या वाटीने आपण वरई घेतली होती त्याच वाटीने इथे मी पाणी ओतत आहे. ज्या वाटीने वरई घेतली होती त्या वाटीने बरोबर 2.5 वाटी याच्यामध्ये पाणी ओतत आहे. इथे मी गरम पाणी ओतलेलं नाही, तुम्ही हवं तर पाणी गरम करून याच्यामध्ये ओतू शकता. पाणी जर गरम करून ओतलं तर वरई आहे ती लवकर शिजली जाते. आता हे असं छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्ही जे उपवासाला मीठ वापरत असाल ते टाकू शकता. मीठ टाकलं म्हणजे एकसारखं असं हलवून घ्यायचं आणि याला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे. तर त्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता आपण गॅस आहे तो कमी करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. याच्यातलं पाणी आटेपर्यंत किंवा वरई चांगली शिजेपर्यंत झाकूनच ठेवायचं आहे. 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. मध्ये आपण जे पाणी घातलेलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. इथे बघू शकताय मस्त अशी वरईचा भात तयार झालेला आहे आणि वरई अगदी चांगली फुललेली आहे. अगदी पांढरी शुभ्र अशी वरई तयार झालेली आहे. इथे वरईचा भात आहे, भगरीचा भात आहे तो 2 व्यक्तीसाठी पुरेल एवढा तयार झालेला आहे. मी आता वरईचा भात सर्व करत आहे. इथे मी एका वाटीमध्ये वरईचा भात घेतलेला आहे आणि इथे मी तयार करून घेतलेली शेंगदाण्याची आमटी. इथे बघू शकताय नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी छान तयार झालेली आहे. खूपच Tasty तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासासाठी वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी बनवू शकता. अगदी हलकी फुलकी थाळी आहे. आपलं पोटही भरलं जातं आणि पचायला अगदी हलकी फुलकी अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही वरईचा भात आणि शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.